ज्या बाबासाहेबांनी आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र दिला, त्याच बाबासाहेबांच्या जयंतीला आपल्या बहुजन समाजातील मुलं डॉल्बी लावून बेधुंद होऊन नाचतात. हा डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा अपमान आहे. बाबासाहेब हे मिरवणुकीत नाचण्याचा विषय नाहीत, तर तो डोक्यात घेण्याचा विषय आहे, असं मत अनिसच्या जिल्हा कार्याध्यक्ष ज्योती आदाटे यांनी व्यक्त केलं. म्हैसाळ येथील विजयनगर ग्रामस्थांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अंधश्रद्धा निर्मूलन आणि प्रयोग प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम झाला. यावेळी त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, बहुजन समाजाची मुलं अज्ञानी आणि अंधश्रद्धा राहिली पाहिजे, यासाठी काही जण जाणीवपूर्वक प्रयत्न करतात. समाजामध्ये देवाच्या, धर्माच्या नावावर लोकांचं शोषण सुरू आहे. बुवा बाबांच्या माध्यमातून लोकांना फसवलं जात आहे आणि अशा बुवांच्या कार्यक्रमाला शासनच पाठीशी घालून त्यांना संरक्षण देत आहे. चमत्काराचे जाहीर कार्यक्रम हे बुवा करीत असतात. जादूटोणा विरोधी कायद्यानुसार हा गुन्हा असतानाही मंत्रीच त्यांना पाठीशी घालतात. जादूटोणा विरोधी कायदा प्रभावीपणे राबवण्याची गरज आहे. त्यासाठी अनिसचे कार्यकर्ते प्रयत्न करतात. आजही अंगात येणं, भूताने झपाटणं असे अंधश्रद्धा प्रकाराला लोक बळी पडत असतात. हे थांबलं पाहिजे. लोकांनी अशा अंधश्रद्धांना बळी पडू नये. गावात कुठेही अंधश्रद्धेचे प्रकार घडत असतील त्यांची माहिती अनिसला कळवावी. म्हैसाळसारख्या गावात अंधश्रद्धेतून एखादा बुवा येतो आणि 9 जणांना विष पाजून बळी घेतो, अशा घटना घडत असतात. अशा घटनांना लोकांनी बळी पडू नये असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी ज्योती आदाटे यांनी मंत्रशक्तीने नारळातून अग्नी निर्माण करणं, नारळातून करणी काढणं असे चमत्काराचे प्रयोग सादर केले. यावेळी अनिसच्या संघटक प्रियंका तुपलोंडे यांनी कोंबडी संमोहित करणं, पेटता कापूर खाणं, टोकदार खिळ्यांच्या पाटावर झोपणं, तर सचिव गणेश कांबळे यांनी जिभेतून तार आरपार करणं, मंत्रशक्तीने वस्तू गोड करणं असे चमत्काराचे प्रयोग सादर करून दाखवले. या कार्यक्रमाचं आयोजन ग्रामपंचायत सदस्य कामेश कुरळे, सर्जेराव कांबळे आणि संजय कांबळे यांनी केलं. समता सैनिक दलाचे अध्यक्ष अनिल कांबळे यांनी प्रास्ताविक केलं. उपाध्यक्ष बसवेश्वर कांबळे यांनी स्वागत केलं. प्रदीप बसरगी यांनी सहकार्य केलं. तसेच खजिनदार अभिजित कांबळे यांनी आभार मानले.